कमीत कमी एक साडेसहा हजार लोकांची जेवणाची व्यवस्था केली होती कोविडमध्ये. हालाकी त्या कोविडमध्ये भाऊभावाच्या जवळ नाही, नवरा बायकोच्या जवळ नाही, वडील मुलाच्या जवळ नाही, अशा परिस्थितीमध्ये साडेसहा हजार लोकांना मोठ्या दादांच्या मार्गदर्शनाखाली मी जेवणाची व्यवस्था केलेली आहे. पाच वर्ष आमदारकी दिली, पाच वर्ष खासदारकी दिली आम्ही. त्यावेळेस तुम्हाला विकास कळला नाही, त्यावेळेस विकासाच्या गोष्टीवर तुम्ही बोलला नाही कधी, आणि आता तुमच्याकडे काहीच नाही आणि तुम्ही आता विकास तुम्हाला तुम्ही बोलायला लागला, ही म्हणजे योग्य नाही. बाळदादांनी मला या रोजीरोटीवर बसवले. आज माझ्या दोन तीन कामगार आहेत, आज त्या तीन कामगाराचं माझं हे पोट भरण्याचं काम या बाळदादांनी केलेलं आहे. आणि कशाची दहशत हो? अहो सर्वसामान्य माणसाची माझी लायकी नाही राव. मला बाळदादांनी गाळा देणं ही
नमस्कार. प्रभाग क्रमांक पाचमधून नागरिकांनी अ, ज्यांच्या नावाची मागणी केली की हे उमेदवार असावेत प्रभाग क्रमांक पाचमधून, ते जावेद बाबा तांबोळी यांच्याशी आपण आता चर्चा
नाही. मी बी बघितली बातमी, जनतेने मागणी केलेली आहे, पण मी यावेळेस मुलाखतही दिलेली नाही आणि मी सध्या इच्छुक बी नाही उभा राहण्यासाठी, कारण का त्यांची कामं मी जनतेची त्या काय त्यांच्या अडचणी असतील मोठे दादापासून ते शिवबाबापर्यंत नेऊन सोडवण्याचं काम तिथं केलेलं आहे आणि त्यांनी सोडवलेले आहेत. त्याच्यासाठी त्यांचं थोडंसं प्रेम माझ्यावर असावं असं मला वाटतं.
पण कोविड काळामध्ये पण तुमचं कार्य वाखाणण्यासारखं होतं अशी पण एक चर्चा आहे.
आता ह्या गोष्टीवर तुम्ही प्रश्न चांगला विचारला आहे. आता काय विरोधक म्हणतात की सत्तर पंच्याहत्तर वर्षात काय विकास झालाच नाही. आता कोविड सारख्या काळामध्ये मी एक सामान्य कार्यकर्ता आहे, मोहिते पाटील कुटुंबाचा एक सामान्य कार्यकर्ता आहे. मी सामान्य कार्यकर्ता म्हणून मी लोकांची कमीत कमी एक साडेसहा हजार लोकांची जेवणाची व्यवस्था केली होती कोविडमध्ये. हालाकी त्या कोविडमध्ये भाऊभावाच्या जवळ नाही, नवरा बायकोच्या जवळ नाही, वडील मुलाच्या जवळ नाही, अशा परिस्थितीमध्ये साडेसहा हजार लोकांना मोठ्या दादांच्या मार्गदर्शनाखाली मी जेवणाची व्यवस्था केलेली आहे. आणि त्यानंतर जे जी परिस्थिती नाही तशा व्यक्तींची मयतसुद्धा, ते हिंदू असतील मुस्लिम असतील, त्यांची मयतसुद्धा आम्ही संस्थेच्या माध्यमातून केलेली आहे. आणि आता विकास कसा नाही हेच थोडंसं प्रश्न या आमच्यासारख्या जनतेला पडलेला आहे.
नाही, विरोधकांकडून आरोप केला जातोय की खरं सत्तर वर्षात अ, अकलूजचा किंवा माळशिरस भागाचा विकासच झालेला नाही आणि त्यांना जर संधी मिळाली तर ते यापेक्षा दुपटीनं विकास करून दाख दाखवतील असा त्यांचा दावा आहे. काय कितपत तथ्य आहे असं वाटतंय त्याच्यामध्ये?
आदरणीय विजयदादांच्या किंवा रणजितदादांच्या सांगण्यावरून आम्ही पाच वर्ष दिलंच नाव.
पाच वर्ष आमदारकी दिली, पाच वर्ष खासदारकी दिली आम्ही. त्यावेळेस तुम्हाला विकास कळला नाही, त्यावेळेस विकासाच्या गोष्टीवर तुम्ही बोलला नाही कधी, आणि आता तुमच्याकडे काहीच नाही आणि तुम्ही आता विकास तुम्हाला तुम्ही बोलायला लागला, ही म्हणजे योग्य नाही. या गोष्टी म्हणजे एक आमच्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला म्हणजे हे नाहीत.
पण त्यांचं असं म्हणणं आहे की निरा देवधर पाण्याचा विषय असेल किंवा रेल्वेचा विषय असेल, हे असे जिव्हाळ्याचे प्रश्न त्यांनी तडीस नेल्याचे त्यांचे म्हणजे दावा आहे.
नाही नाही, हे आता मी बी वयाने लहानच आहे, मी काय एवढा मोठा राजकीय नेता किंवा काय नाही, मी एक सामाजिक कार्यकर्ता आहे. जसं मला कळतंय तसं आदरणीय विजयदादा, मी ऐकतोय की दादा ह्या कृष्णा भीमा स्त्रीकरणाच्या प्रश्नावर आणि रेल्वेच्या प्रश्नावर रणजितदादा हे लढतात. ते कुठंतरी संधी अजून होत होती, ते काम हे म्हणजे होण्याच्या मार्गावर होतं. काय राजकीय नेत्यांनी जरा थोडंसं त्यात थोडं राजकारण करून ते विषय पाडण्याचा प्रयत्न केलेला आहे.
असाही आरोप होतोय की आपला इथला स्थानिक युवक रोजगार नसल्यामुळं शहराकडे स्थलांतरित होतोय. काय काय कारण असावं? म्हणजे हे खरं आहे का? ह्यात काय तथ्य आहे का?
आज मी तुम्हाला सांगतोय, हे माझ्या लक्ष्मीवर उभा आहे मी. आज मेन चौकामध्ये म्हणजे मेन चौकाच्या लाईनीमध्ये मी एक साधारण सामान्य माणूस, बाळदादांनी मला या रोजीरोटीवर बसवले. आज माझ्या दोन तीन कामगार आहेत, आज त्या तीन कामगाराचं माझं हे पोट भरण्याचं काम या बाळदादांनी केलेलं आहे. आणि कशाची दहशत हो? अहो सर्वसामान्य माणसाची माझी लायकी नाही राव. मला बाळदादांनी गाळा देणं ही जोक नाही, म्हणजे हे उपकार आहेत त्यांचे.
आणखीन एक आरोप त्यांच्याकडे त्यांच्याकडून सातत्यानं होतोय की अकलूजमधला नागरिक असेल, व्यापारी असेल, हा दहशतीखाली जगतोय. म्हणजे दहशतीखाली तो काही मोहिते पाटलांच्या विरोधात बोलत नाही, असाही त्यांचा आरोप आहे.
आजपर्यंतचा इतिहास आहे बरं का सर, व्यापाऱ्यात काही झालं तर पहिले बाळदादा येऊन त्या व्यापाऱ्यांची अडचण्या सोडवण्याचं काम करतात. मी मोहिते पाटलाचा कार्यकर्ता आहे म्हणून किंवा आता ते जरा थोडंसं चाललंय की पत्रकार लोक ती मोहिते पाटलांच्याच कार्यकर्त्यांची बाईट घेतात, पण आजची सध्याची परिस्थिती ही आम्हाला दुसऱ्याची दहशत वाटायला लागलेली आहे.
दुसऱ्या विरोधकांचीच आम्हाला दहशत वाटायला लागलेली. ते निवडून द्यायच्या अगोदर एवढी दहशत, निवडून दिल्यानंतर किती दहशत होईल.
जसं की मग आता परत आणखीन सुमित्रा पतसंस्थेच्या बाबतीत पण आरोप होत आहेत, त्याच्यावरती कारवाई होणार असं सुतोवाच झालेलं आहे.
सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत. आता एवढं मोठं आम्ही बी नाही की त्यांच्या इतपत आम्ही बोलणं, पण मुख्यमंत्र्यांना माझं एवढंच बोलणं आहे, तुम्ही जरी थोडंसं प्रामाणिकपणे आमच्या मोहिते पाटलांशी राहिला असता कदाचित आमचे मोहिते पाटील तुमच्यापासून लांब गेले नसते. तुम्ही थोडंसं विचार आमच्या मोहिते पाटलांचा केला असता तर कदाचित ते बी थोडंसं लांब गेले नसते. त्यांच्या सांगण्यावरून आम्ही बी दोन वेळा आमदार खासदार निवडून दिले ना, त्यावेळेस तुम्हाला सुमित्रा पण संस्था आठवली नाही, त्यावेळेस तुम्हाला वाल्मिक कराड आठवला नाही, त्यावेळेस तुम्हाला शिक्षण संस्था आठवल्या नाहीत, त्यावेळेस तुम्ही बंगल्यावर जाऊन चहा पाणी करत होता, त्यावेळेस चाललं तुम्हाला. आता तुम्हाला थोडं लांब केलं की तुम्ही बाकीच्या गोष्टी काढणं हे आमच्यासारख्या जनसामान्य कार्यकर्त्याला, नागरिकाला कळायला लागलेलं आहे की कितपत कुठल्या गोष्टी योग्य आहेत आणि कितपत खोट्या आहेत.
शेवटचा प्रश्न, काय निकाल असू शकतो या नगर परिषदेचा तुमच्या मताप्रमाणे काय निकाल असू शकतो?
अकलूजची एक परंपरा आहे की पिढ्याना पिढ्या मोहिते पाटलांशी माणसं निगडीत आहेत आणि मोहिते पाटलांनी लोकांची जनतेची कामं केलेली आहेत. आता मला एक असं वाटतंय बरं का, आता देवदूत म्हणून थोडेसे काय पोस्ट व्हायरल होतात, फक्त मोहिते पाटील कुटुंबाला माझी एक विनंती राहील की आपण थोडंसं सोशल मीडियात कमी पडतोय. आज थोडंसं काय जरी झालं तरी तिथं हे ऑपरेशन केलं ते ऑपरेशन केलं, मी ह्या गोष्टीला साक्षीदार आहे. माझ्याजवळ ते माणसं बी आहेत की वि रणजितदादांनी किती लोकांची ऑपरेशन आणि किती लोकांची दवाखान्याची कामं केलीत. मी खोटं बोलत नाही, मी मोहिते पाटलाचा कार्यकर्ता आहे म्हणून बोलत नाही, ही वस्तुस्थिती आहे. आणि जरी तुम्हाला प बघायचं असेल, त्या लोकांची नावं पाहिजे असेल तर देतो, पण रणजितदादांनी किंवा विजयदादांनी किंवा बाळदादांनी किंवा धैर्यशील भैयांनी, शिवबाबांनी कधी पोस्ट अशा व्हायरल केलेल्या नाहीत. शिवबाबांनी सुद्धा मदत केलेली आहे, भैयांनी मदत केलेली आहे. संग्रामांना ज्यावेळेस सरपंच होते, संग्रामांनी तर दुनियाची लोकांना मदत केलेली आहे.
म्हणजे एकंदरीत बघायला गेलं तर मोहिते पाटील यांनी आपल्या कुटुंबासारखं या भागाला सांभाळलं आहे असाच तुमचा अर्थ होतोय. धन्यवाद, तुम्ही तुमचं मत नोंदवलं त्याबद्दल धन्यवाद.
Thank you.